पुण्यातील लष्कर परिसरात फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या दुचाकी चालकाकडून चिरीमिरी घेताना कॅमेऱ्यात कैद झालेल्या वाहतूक पोलिसाला तडकाफडकी निलंबित करण्यात आले आहे. या पोलीस कर्मचाऱ्याची लाच घेतानाची क्लिप मागील दोन दिवसात मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली होती. पोलीस हवालदार विजय मेवालाल कनोजिया असे निलंबित केलेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. त्याची नेमणूक लष्कर वाहतूक विभागात होती. तीस मार्च रोजी महावीर चौकात कर्तव्यावर असताना दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास एक दुचाकी कोहिनूर हॉटेल बाजूने महावीर चौकाकडे आली. दुचाकीवर एक पुरुष आणि एक महिला होते. त्यांच्या दुचाकीचा नंबर फॅन्सी असल्याने त्यांना कनोजिया यांनी दंडात्मक कारवाईची भीती दाखवली. त्यानंतर त्यांच्या दुचाकीवर दंडात्मक कारवाई न करता चिरीमिरी घेऊन सोडून दिले. त्याचा व्हिडिओ कोणीतरी बनवून March and M G road असा मेसेज तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केला. कनोजिया यांच्यावरील कारवाईच्या आदेशात असे म्हटले आहे की वाहनावर कायदेशीर कारवाई न करता सोडून दिले. या संशयास्पद वर्तनाच्या व्हायरल सोशल मीडियाच्या क्लिपमुळे पोलीस दलाची प्रतिमा मलिन झाली आहे. त्याअर्थी तुम्ही तुमचे कर्तव्य करीत असताना बेशिस्त, बेजबाबदारपणाचे व पोलीस खात्यास अशोभनीय असे गैरवर्तन करून अत्यंत गंभीर स्वरूपाची कसुरी केली आहे. तुम्हाला विभागीय चौकशीतील कार्यवाहीच्या अधीन राहून शासकीय सेवेतून निलंबित करण्यात येत आहे. तुम्ही निलंबन कालावधीमध्ये दररोज राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय, पुणे शहर येथे हजेरी द्यावी, असा आदेश पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा रोहिदास पवार यांनी काढला आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.